तास होऊन गेला, तास 2 तास झाला पावसाचं वातावरण आहे, भरपूर हवा सुटलेली आहे, पण काही पाऊसच येत नाही आहे. भरपूर हवा सुटली, पाऊस अजिबात नाही आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. पावसाचं वातावरण आहे, किंचित कधीतरी पाऊस येतो. आणि आता 3 वाजून 16 मिनटं झालेली आहेत. 3 वाजून 16 मिनटं झालेली आहेत. गाय गेलेत आणायला. ब्रुणो, आपला ब्रुणो नुसता कावऱ्या बावऱ्या पळतो. भरपूर पाऊस येते का काय? पाऊस तर येत नाही. पाऊस तर यायला पाहिजे मित्रांनो. हड कोंबड्या नुसत्या मारामारी करतात. काल पिल्लं मारलं टोचून टोचून कोंबड्याने, पाहिलंच नाही मी. येत होता मला कोंबड्यांचा आवाज, पण आतमध्ये बसले होते ना, पूजा चालली होती माझी, म्हणून मी लक्ष नाही केलं. काय एक सीताफळ खाल्ला, 2 केळी खाल्ली दुधात. दुधात केळी एक टाईम तरी जातं बरं का, एक टाईम तरी 2 केळी खाल्ली म्हणजे काय वाटत नाही. सफरचंद ते ह्याचं सीताफळचं नाव काढलं तरी मला वकायला येतं. <laughs> मला ते आवडतच नाही सीताफळ, मला अजिबात आवडत नाही. आणि ते रामफळ पण आवडत नाही. <clears throat> आपला भ्रूण गेलेला आहे गाया आणायला. भ्रूणने अजून काही गाया आणलेल्या नाही आहे. आता काय दाखवू तुम्हाला, सगळं विसावा झाला आहे कामाचा. पण कामं भरपूर आहेत हो, असं रोज काढली तरी कामं भरपूर आहेत. चप्पल नाही घातली पाय त्यांचं नको वाटतं, इतकं भयंकर ऊन आहे. काय माहिती आहे का आपल्याला ही लिंबोणी खुरपायची सगळी. एक दिवस एक, एक दिवस एक जरी आळ म्हटलं दोघांनी तर काय 2 दिवसामध्ये लागतील. 2 दिवसमध्ये लिंबोणी होईल खुरपायची. 2 दिवस लागतील. आणि इतकी छान हवा सुटली ना, अशी थंड हवा सुटली, एवढं छान वाटते ना विचारूच नका. खूप छान वाटतं, असं वाटतं ह्या हवेलाच बसावं असं बाहेरच. AC फुल AC असेल तो असंच असेल बहुतेक, की तो पण असा नसेल. सकाळी तर बाहेर एकदम जबरदस्त हवा लागते. आता इथून पुढे हवाच चालू होते. आमच्या घरामध्ये हवा लागत नाही ना, घर थोडं उंची कमी आहे ना, आणि खिडकी आम्ही पूर्ण त्याला पॅक केलेल्या आहेत, आणि त्याच्यामुळे जास्त थंड हवा घरात लागत नाही. हा घरामध्ये फॅनच लागतो, छान हवा लागतो. वातावरण हवेशीर आहे एकदम. कोंबड्या आता यायला पाहिजे ह्याच्यामध्ये.
छान पिल्लं मोठी झालेत, पंख वगैरे भरपूर फुटले, असं शेपट्या फुटल्यात चांगलं त्यांना. पण आहेच व अजून त्यांना ते एक एक किलोचं एक एक कोंबडी झाली पाहिजे तेव्हा त्यांना भीती नाही, म्हणजे कोणी उचलून नेणार नाही घार वगैरे असं मला वाटतं, कारण ते पण नेत असतील. आपला ब्रुनो ब्रुनोला ते गेले, ब्रुनोला बांधून ठेवलं मी, म्हटलं आता जाणार नाही, बराच वेळ झाला सोडलं. ब्रुनोला सोडल्या ना ब्रुनो लगेच मजल गाठतो. काय करावं ह्या ब्रुनोला लय अवघड. ब्रुनो आज जेवला बरं का, आज चांगली एक दीड चपाती खाल्ली. आता मी काय करेन, त्या चिकन बिकन आणणारच नाही कधी, सवय लागली पाहिजे. आम्हाला फार त्रास होतो, 3-3 4-4 दिवस तो खात नाही म्हटल्यावर काय चेष्टा आहे का, किती नुकसान होतं शरीराचं. आता त्याला आम्ही आणणारच नाही. आता त्याला असंच चपाती, कोरडी चपाती भाकरी सुक्की अशीच द्यायची त्याला खायला. इतर कुत्रे पण तेच खातात, तसंच द्यायचं. पहिले आम्ही काय करायचो तिकडे त्याला थोडंसं बटाट्याचा रस्सा, थोडंसं बटाटा, एक बटाटा कापून थोडीशी हळद किंचित थोडंसं मीठ टाकून एक अर्धा ग्लास पाणी ओतून ते शिजवलं ना, त्याच्यामध्ये तो चुरून भात वगैरे खायचा. जास्त आम्ही तिखट त्याला देत नव्हतो ना, आम्ही तिखट खायचो तर त्रास होता शी करताना, डॉक्टरनी सांगितलं. मग त्याला आम्ही तसं द्यायचो, मस्त खायचा. वरण पण खायचा ह्याच्याबरोबर, आणि काकडी खायचा, भेंडी गवार असं आपण भाज्या चिरायला घेतलं की तो मागायचा खायला, तो पण खायचा. आणि मैसूर पाक त्याला फार आवडायचा, पेढा आणि केळी खायचा तो, ॲपल, असे जे पण फ्रूट असेल ना तो सगळं खायचा. पण आता काय माहिती काय नाटक्याला आलं, तो खातच नाही आहेत, बिलकुल खात नाही आहे. हे पहा कशा कळ्या आहेत बघा, पारिजातकच्या कळ्या येतात, चांगली मुठभर फुलं येतात. मला फार आवडतं याचा फुलांचा सडा वेचायला. बरे आणि वरती वरती आहेत. आम्ही आधीच छाटायला पाहिजे, छाटल्यावरच ही अशी पसरली चांगली. आणि इथे बघा, इथे तुळस म्हणजे वाळून गेली, तर आम्ही इथं गोकर्ण लावली. ही गोकर्ण पण छान आली बघा इथं तुळशीवरती. हे पहा गोकर्णाची फुले. काय ना किती हवा सुटली, झाड एकदम अशी अशी होत आहेत, पण पावसाचा काही पत्ता नाही आहे. पाऊस यायला पाहिजे. आज ना बॅलन्स संपला होता मित्रांनो मोबाईलमधला, आणि आत्तापर्यंत व्हिडिओच नाही काढला, कारण का आत्ताशी तो पण डाउनलोड केला आहे. आणि नाही नाही आता सांगेन, आता मारेन, आता सांगेन, आता मारेन बॅलन्स, असं म्हणता म्हणता राहून गेला. आणि मग दुपारी मुलाचा फोन आला 12:30, त्याने नंतर मग बॅलन्स मारला. दोन्ही मोबाईलमध्ये बॅलन्स नव्हता, त्यामुळे थोडंसं लेटच झालं आज. आजचा रंग केशरी.
काय जो आहे आपल्याकडे ते घालायचं, नाही तर राहिलं, असल्यावर घालायचं, नसल्यावर काय. गेल्या वर्षी मी असं काहीच नाही केलं, मला वेळच भेटत नाही साहेब. पण ह्या वर्षी चला आहे तर म्हटलं, मुलं पण तिकडून ओरडत आहेत <laughs> आहे तरी मम्मी अशी घालत नाही. म्हटलं ठीक आहे चला, घालायला काय हरकत आहे. मला असं घरातच जाऊशी वाटत नाही, इतकी छान हवा झोमते ना अशी मस्तपैकी, अंगाला गार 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 झाले सगळं, कूल एकदम. गरम गरम पूजाला बसले होते, घामाघूम झाले, बाहेर आले, इतकं छान वाटलं बाहेर आल्याबरोबर, एकदम उखाड्यातनं बाहेर आलं, अरे रे रे रे, म्हणलं वा क्या बात आहे, एकच नंबर आहे सगळं. अजून ब्रुनो आलं नाही, त्यांनी मला सांगितलं ब्रुनो येईल त्याला धर, बांधायच्यात गाया वगैरे. मी म्हटलं ठीक आहे. अजून काय ब्रुनो आलं नाही, ब्रुनो येतच राहील ब्रुनो पण. असं मी इथं रेतीवरती उभं राहिली आहे आणि रेती फार पसरली खाली आहे, झाडून झाडून आम्हाला कंटाळा आला, फार पसरत पसरत चालली आहे. पण असू दे आता काय करता. ह्या झेंडू असे पण काही झेंडू असतात का, तुम्ही मला प्लीज जरा कमेंटमध्ये सांगा. असे पण काही झेंडू असतात की त्याला फुलंच येत नाही. काय हे झेंडूचं झाड झालं ना, आपण असे एवढे हात केले ना आपण तरी हातात मावणार नाही असं, एवढे मोठे मोठे झाडं. इथून मला वाटतं ह्या 2-3 झाडं असेल, इकडे 4-5, तिकडे पण एक आहे, तिकडे 2-4 असतील. याला अजून फुलंच नाही लागले. आता ह्याला कोणत्या पद्धतीची फुलं लागतात, कोणत्या देशाची फुलं लागतात तेच काही मी सांगू शकत नाही आहे. कशी बशी आता जास्वंदी झाडू झेंडूच्या उंच आली, झेंडूने विळख्यात घेतली ती जास्वंदीला. आता जास्वंदी आली बघा उंच, अजून फुलं नाही लागली तिला. पांढरी शुभ्र जास्वंदी आहे, पांढरी लाल जास्वंदी फार छान वाटते. दोन प्रकारच्या जास्वंदी आहेत, पण झेंडूच काय सांगता येत नाही कोणता झेंडू. मग दिवाळीला येतोय की दसऱ्याला? दसऱ्याला आला असता तर आतापर्यंत जरा दिसली असती ना अशी त्याची, तर ही पण नाही दिसत आता. कळ्या दिसल्या असत्या, त्या कळ्या दिसत नाही आहेत. मग हा दिवाळीचा झेंडू आहे की असं पण असतं की दिवाळी दसरा वगैरे काय. आणि इथे पण गोकर्णाचं झाड आलेलं आहे असं वाटतं. पांढरं होतं माझ्याकडे, पण निळं पण मला नंतर भेटलं, निळं गोकर्णाचं झाड पण मला भेटलं आणि तेही आणलं. वांग्याची वांगीच काय काय माहिती का म्हण किडतात, कशासाठी किडतात त्याच्यावर मी ना अजून काय गाया नाही आलं. वांग्यामध्ये मी त्रुटी पण टाकत चालली बुडाला, तरी पण ते वांगी एवढी किडलीच का, जास्त टाकायची होती काय तेच समजलं नाही. लिंबोणी लहान वाटते ना, वांगी मोठी वाटतात त्याच्यापुढे. आता इकडे आपल्याला हे ट्रॅक्टरने मोगडा घालायचा आहे आणि इकडे हरभरा पेरायचा आहे. पाऊस येत नाही आहे, पाऊस सगळ्यांची चिंता लागली, पेरणी झाल्यापासून पाऊस नाही. आमच्या घरामध्ये घट आला आहे चांगला, एवढा एवढा घट आला आहे, पूर्ण एका बोट एवढा घट आला आहे. आज चौथा दिवस आहे तरी पण. आणि आपण त्या घटाच्या दिवशीच पेरणी झाली, रानात एवढं दिसतच नाही पीक अजून.
काय करावं समजत नाही ना, टेन्शन येतं ना. एवढं ट्रॅक्टरचं भाडं, एवढं बी वगैरे म्हटल्यावर. येईल बरं का, नाही असं नाही आहे, त्याचं कोण मालिक आहे, पण त्यांनी यायला पाहिजे होतं. काल ना करमाळ्या साईडला पाऊस झाला, मी करमाळ्या साईडला कॉल केला, ते म्हणे मॅडम आमची पेरणी चालू आहे पण आमच्याकडे पाऊस आहे, अर्धं पेरलं आणि पावसामुळे अर्धं तसंच राहिलं. मी म्हटलं सर थोडं इकडे पाठवून द्या की, 4-5 दिवस झालं आमच्या पेरण्या झाल्या तर पाऊसच नाही. ते म्हणले असं जर असतं तर माणूस कुठल्याच गावाला असं नाही की इथे पाऊस झाला नाही, असं झालं नसतं. सुरुवातीला ना आमच्याकडे एवढा पाऊस का नाही आहे भरभरून आहे, थोडा थोडा रिमझिम रिमझिम असा पाऊस ना, थोडं नुकसान झालं तरी चालेल, धो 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 पाऊस यायला पाहिजे, म्हणजे सगळीकडे पाणी पाणी पाणी, विहिरी बारं बोर सगळं सगळं अगदी भरपूर पाणी होईल, तसा पाऊस यायला पाहिजे. तसा पाऊस येत नाही. असा पाऊस आहे, काय करता ह्या पावसाला, यायला पाहिजे तसा पाऊस. आता येईल तर बरं होईल, म्हणतात लोक येईल पाऊस, मग काय माहिती येतो की नाही. मित्रांनो स्किप न करता माझा व्हिडिओ पाहता त्यामुळे तुमचे फार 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 मनपूर्वक धन्यवाद, पुन्हा पुन्हा धन्यवाद. आणि पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते, पण पुन्हा रुजू होणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो, टेक केअर.